पहिला गेअर डाऊन केला, हळूहळू क्लच सोडला, गाडी गेली. सेम बाईक सारखेच आहे, काही जास्त नाही डिफिकल्ट आहे. जसं जसं तुमचा स्पीड वाढेल तसं तसे गेअर चेंज करत राहा. हायवेला चौथ्या गेअरवर गाडी चालवा. आता रिव्हर्स, हे जी नवीन सिस्टम आहे इथे प्रेस करून ठेवा आणि फर्स्ट वरती प्रेस केल्यावरती आपोआप वरती गेअर पडतो. पण जसे तुम्ही गेअर टाकताय स्पीडला तसेच गेअर उतरवा खाली, काही घाई करू नका. अति घाई संकटात नेल तुम्हाला. आरामात गाडी चालवा. ब्रेकवर मंडळी गाडी कधीच कंट्रोल करू नका. ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या मंडळी, काही गडबड नका करू. जय शिवराय मंडळी. व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे की आताच मी आहे MIDC मध्ये. खूप जण भाऊ बोलवते आपली प्रॉपर व्हिडिओ बनव, गाडी बनवण्याची शिकवण्याची, गाडी कशी शिकायची. तर मी एक नवीन ऑफर पण आणली तुम्हाला सर्वांसाठी. तर आपली गाडी इकडे आहे बघा. तर मी आज तुम्हाला टोटल गाडी चालवत दाखवणार आहे की कसे घेर टाकतात किंवा कशी आपण गाडी चालवू शकतो आणि गाडी चालवत असताना काय काळजी घ्यावी ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये असणाऱ्या मंडळी. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. मराठी भावाला सपोर्ट करायला विसरू नका. तर चला जाऊया आता, कॅमेरा वगैरे सेट करतो. चला सर्वात पहिले आपण गाडी चालू केली आहे. CNG वगैरे एकदम ओके आहे. गाडी चालू करताना मंडळी पेट्रोलवरती करा. सकाळीच गाडी जर चालू करत असाल तर पेट्रोलवरती गाडी चालू करा. थोड्या वेळाने लगेच CNG वरती टाका. तर चला जाऊया आता. पहिला हँडब्रेक चेक करा. हँडब्रेक तर नाही आहे ना, हँडब्रेक खाली आहे. खाली आहे म्हणजे न्यूट्रल आहे. तर बघूया वरती असा हँडब्रेक टाकतात, हा न्यूट्रल झाला. तर आता आपली गाडी रेडी आहे जायला. गणपती बाप्पा मोरया मोरया. क्लच दाबल्यानंतर, पहिला क्लच दाबल्यानंतर फर्स्ट गिअर, चारही गिअर खाली आहेत मंडळी, काही टेन्शन नाही, चारही गिअर खाली आहेत. पहिला गिअर डाऊन केला, हळूहळू क्लच सोडला, गाडी गेली, हा एक्सिलेटर दिला म्हणजे. थोड्या वेळाने पुढे गेल्यावर सेकंड गिअर, सेम बाईक सारखेच आहे, काही जास्त नाही डिफिकल्ट आहे. थर्ड टाकला म्हणजे तिसऱ्या गिअरवरती गाडी आहे. आता मी सर्व्हिस रोडला आहे म्हणून तिसऱ्या पुढे गाडी पण आहे म्हणून तिसऱ्या गेअरवर चालवतोय. जसं जसं तुमचा स्पीड वाढेल तसं तसे गिअर चेंज करत राहा. हायवेला चौथ्या गिअरवर गाडी चालवा. आलोय मी आता इथे. आता मला इथून युटर्न मारायचं म्हणजे सेकंडवर गिअर कमी करा, सेकंडवर या, फर्स्ट वर या टर्न मारताना. आता रिव्हर्स, हे जी नवीन सिस्टम आहे इथे प्रेस करून ठेवा आणि फर्स्ट वरती प्रेस केल्यावरती आपोआप वरती गेअर पडतो. पण ऑप्शन होते टाकायला. रिव्हर्स गाडी गेली, दोन्ही मिरर मध्ये पण बघू शकता तुम्ही. परत फर्स्ट टाकला लगेच चला.
मंडळी, गाडी वाटते तितकी हार्ड नाही आहे गाडी शिकण्यासाठी, एकदम इझी आहे. लगेच जसे तुम्ही घेर टाकताय स्पीडला तसेच घेर उतरवा खाली. त्यामुळे काय घेरची पण आता मला टर्न मारायचा आहे, मी आलो सेकंड गिअर होती गाडी आहे. हा टर्न आहे, टर्न मारताना इंडिकेटर पण द्या. आता स्पीड ब्रेकर, स्पीड, आता माझी गाडी चौथ्या गिअरवर आहे. आता मला गाडी कंट्रोल करायची, मी लगेच तिसरा गिअर टाकला, दुसरा टाकला, झाली गाडी कंट्रोल. गेअरवरच गाडी मंडळी कंट्रोल होते. एवढं नेहमी गोष्ट एकच लक्षात ठेवा, गेअरवर गाडी कंट्रोल होते. आता मी आलोय स्पीड ब्रेकर इथे आहे कुठेतरी, बघूया आहे का. चौथ्या गेअरवर गाडी आहे, पुढे राईट टर्न मारत आपल्याला, गेअर कमी करा. तिसरा गेअर टाकलाय, सेकंड टाकलाय. चारही साईडने मंडळी गाडी बघा, काही घाई करू नका, अति घाई संकटात नेल तुम्हाला. आरामात गाडी चालवा. पॅसेंजर बोलेल मला घाई आहे काय, काही गरज नाही. 40चा RTOचा स्पीड लिमिट आहे. तर थर्ड वरती आहे गाडी माझी, तिकडे रस्ता बंद आहे. तर आपल्याला जायचं इकडे. जसं जसं तुमचं स्पीड वाढत जाईल रनिंग मध्ये, गाडी पूर्ण रस्ता खाली आहे, तुम्हाला गाडी पळवायची आहे, तर हळूहळू एक एक गेअर पुढे टाका. आता थर्डवर आहे, चौथा गेअर. गाडी कंट्रोल करायला पाहिजे चौथ्या गिअरवरून तिसऱ्या गिअरवरती या, तिसऱ्या गिअरवरून सेकंड गिअरवरती या, परत सेकंड वरून थर्ड वर पळवण्यासाठी. ब्रेकवर मंडळी गाडी कधीच कंट्रोल करू नका, गाडी स्लिप होते. अशा रस्त्यामध्ये गाडी स्लिप होते. गेअरवर गाडी कंट्रोल करा, गेअर आणि ब्रेक दोन्ही सोबत. परत मी जिकडे होतो तिकडे झालोय. आता मी युटर्न मारतोय बघा. सेकंड वर, फर्स्ट वर गाडी आहे माझी, फर्स्ट वर गाडी आहे. मागून गाडी येत नाहीये त्यामुळे फर्स्ट वर गाडी आहे. ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या मंडळी, काही गडबड नका करू. <clears throat> बस आलो. मंडळी, रिव्हर्स टाकण्यासाठी हा नवीन जो ऑप्शन दिलाय ह्याला पहिला असं प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर बाय डिफॉल्ट बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. प्रेस केल्यानंतर बाय डिफॉल्ट वरचा गेअर ऑप्शन येतो, म्हणजे टाकू शकता तुम्ही पहिला गेअर. हा जो वरती रिव्हर्स गेअर दिलाय तो डायरेक्ट टाकू शकता. ठीक आहे, रिव्हर्ससाठी मंडळी. मंडळी फायनली आपण आलोय परत वापस त्याच जागेवरती. बघू शकता हे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ चारही गेअर आहेत. हा वरती रिव्हर्स आहे. ठीक आहे, हा क्लच आहे, एक्सलेटर, हे सर्व इथे CNG, petrol सर्व इंडिकेटर आहेत. खाली हँडब्रेक आहे. हे बघा, असा हँडब्रेक झाला, असं केलं की गेलं डाऊन, ब्रेक आहे. मंडळी, हा असा होता आजचा पूर्ण व्लॉग. आणि तुमच्या सर्वांसाठी, आपल्या मराठी भावांसाठी, कोकणी भावांसाठी, सर्वांसाठी मी ऑफर आणली की जर तुम्हाला रिक्षा शिकायची असेल तर मी फक्त तुम्हाला 1000 रुपयामध्ये 7 दिवसात रिक्षा शिकवणार आहे मंडळी, ते पण डेली अर्धा तास. आणि त्यासाठी तुम्हाला एकच कंडिशन असेल की तुम्ही जर डोंबिवलीमध्ये असाल किंवा जर कुठे बाहेरचेही असाल तुम्ही, जर तुम्हाला डोंबिवलीमध्ये यायला लागेल मंडळी, किंवा नवी मुंबई साईडला पण येऊ शकता, ऐरोली, घणसोली, महापे या तीन साईड तिन्ही ठिकाणी पण येऊ शकता, जेणेकरून मला जवळ पडेल आणि तुम्हालाही जवळ पडेल असं ठरवलंय मी. त्यामुळे नक्कीच 1000 रुपयामध्ये मंडळी तुम्हाला मी गाडी शिकवणार आहे, रिक्षा शिकवणार आहे आणि मी स्वतःच शिकवणार आहे, दुसरं कोण नाही, ह्याच गाडीवरती शिकवणार आहे तुम्हाला. त्या निमित्ताने ही गाडी पण चालवण्याची संधी भेटणार आहे मंडळी आणि नक्कीच मजा येणार आहे. आणि हा तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. खूप जण मला मेसेजही करत होते, भावा गाडी कशी शिकायची, पूर्ण व्हिडिओ पण आज मी बनवली आहे, तर नक्कीच तुमच्या मराठी भावाला सपोर्ट करा. त्यासोबतच तुम्हाला मी पूर्ण रिक्षाची माहिती पण देणार आहे, रिक्षासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, काय लागतात, कशा प्रकारे रिक्षाची काळजी घेतली पाहिजे, ते सर्व मी सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला जर रिक्षा शिकायची असेल तर DM मध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा किंवा DM करू शकता. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या भावाला सपोर्ट म्हणजेच भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ.